दाई, कितना थमाल ले धमाल आपल्या दाई, कितना थमाल ले
धमाल आपल्या दाई, कितना धमाल ले धमाल आपल्या दाई.
हो. काल तुम्ही ले गोल गोल हलवा केला, तुम्ही थगल्यांनी लय मोठा घेतला. मी गरीबले म्हणून का थोलाचा दिला? तुम्ही म्हणता कलत नाही आले काही. तोतडा बोले तो, तुम्ही म्हणता कलत नाही आले काही. मग म्हणे कृष्णाले, बोबड्या कितना थमाल आपल्या दाई, मले काही कलाच नाही, तुया काही गाई आगुतत नाही.
नाही. नाही.
तर कृष्ण म्हणे, मला तर सांग, मला सांगशील तेव्हाच आगुटून दिन ना. मी सांगीन ना तुले कशा आगुटाच्या, सांगशीलच नाही तर होईन का? तुयाच मनानं चालशील तर जमन का? तर कृष्ण म्हणे, मले सांग. मन तुकोबा रायाने त्या पहिल्या कडव्यात म्हटलं की याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. मी देतो, पोटभर देतो, पण माझ्या मागे यावं लागते. मग त्याच्यासाठी अजून एक काम करावं लागते. हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. म्हणजे हळूहळू चाला म्हणजे आपल्या मुखात वाईट आणू नका कोणाबद्दल, द्वेष करू नका, मत्सर करू नका, चुकीचा मार्ग धरू नका, कोणावर जाऊन पडू नका, कोणाला मारू नका, कोणाची हत्या करू नका, कोणावर अन्याय करू नका, न्याय करा. हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. आहा, तीन हजार दोनशे रुपये झाले माय. आईचा जोग जोगवा, आईचा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा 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 मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा
जोगवा जोगवा मागिन, आयचा जोगवा जोगवा मागिन, जोगवा जोगवा मागीन.
हो हो. लक्ष ठेवत जा ना गाडीकडे, उडवान का लोकायले ब्रेक दाबल्यावर तर थांबत जा राजो. हा मग काय, आईचा जोगवा मागीन. मी कयो ठिकाणी गेलो, लोक आपल्या स्वार्थासाठी जगाले भोंदू बनवते. कोणी जोगवा मागते, कोणी काही मागते, पण संतायनं कोणाला भोंदू नाही बनवलं. अरे अर्धी चुर्दी वाळली भाकर भेटली तरी तेही खाल्ली, पण कधी दुप्पट असं म्हणलं नाही बाहेर जाऊन, काय हो त्या बकऱ्यानं वारली भाकर दिली. नाही, वारली देऊनही मार देऊनही गाडगे बाबा म्हणे मी पुरणाची पोळी खाऊन आलो म्हणे. हे संतांची भूमिका. म्हणूनच तर आम्हाला का नाही कोणाकडे हात दाखवायला जा लागते, कोणाला पाय दाखवायला जा लागते, कोणाला आपले आपलं काय म्हणते त्याले आपलं पंचांग काढायला जा लागते, आपली कुंडली काढायला जा लागते. आणि कुंडलीत आडवं तिडवं निघालं का चांगली पोरगी पसंत येऊ नाही, घरचे लोक करत नाही, नाही म्हणते कुंडली जुडत नाही. कुंडलीच्या माग कायले लागला राजा. ग्रामगीता दे तिलेही एक महिना वाचाले आणि ग्रामगीता दे याले एक महिना वाचाले, त्यांची कुंडली नाही जुडन तर मग म्हणा कुंडली काय हो राजा हो, तुम्ही विचार जोडले जमलं, पण म्या तुमच्या संग कुंडली जोडली. सर्व धर्माच्या लोकांसोबत तुमचं एका जातीसोबत नाही जुडत, म्या सर्व्यासोबत जोडली ना, सर्व लोक माई माई सेवा करण्याकरता मले मी म्हटलं बा माझी नाही करायची, मी तुमची सेवा करायला आले. मग सांगा बरं मी कायच्यामुळे कुंडली तुमच्याशी जोडू शकलो? ज्याची वाणी मध्ये काही खोट नसेल, खरं आहे बा, बोलण्यासाठी काही भ्यायचं नाही. ते मग कलाकार राहो, पुढच्या वेळेस येऊ का नाही येऊ, मग मी एकटा माईक घेऊन येईन. राग जर का साईल हे जाईल, राग जर आला तर माय काही जाणार नाही, मा का जाणार आहे? मी एकटा जीव सदाशिव. याच्यात मसाला टाकल्याशिवाय फक्त पालकाची भाजी नाही खाणं होत बा, म्हणून मसाला टाकला. अरे तिखट न मिठा संग जेवता येते ना, पहिले लोक खाय ना, मिरच्याचा ठेसा जरी फोडला तरी जेवता ये. आता चला बा म्हटलं, लोक डीजे वर नाचते, लोकाय पोरायले डीजे आवडते, लोकायले मस्त एखादी धून वाजव रे बा, म्हणजे पाय म्हणजे पाय त्याचं कसं वाटतंय, म्हणजे अशा अशा गाण्यावर पोरं बिरं नाचायला लागते. तर मग मला असं वाटलं बा आपण असं जर ठेवलं तर तसे बसन बा.
हा बा, पाय ना ते कसं वाटतं त्यात. हो, आता हे बक्षे याच्यावरही वाजते आणि त्याच्यावरही वाजते, नाही का? हा म्हण. म्हणजे ह्या जो बक्षे आहे, हे मशीन आहे, लावणीवरही वाजते, गाण्यावरही वाजते, भजनावरही वाजते. मग मला असा विचार आला की याच्यात जर तयार केलं तर सगळ्या लोकांना असं वाटन बाई डीजे विसरून जाईन, याच्यात येईल पोरण, याच्यात येऊन बसन, म्हणून त्याले घोर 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 करत मी.
हो ला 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 ला. हो ला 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 ला. हे माता शेरवाली, मैं चल के पैदल ही तेरे द्वार आया, मैं सब कुछ छोड़ लाया, तेरे द्वार आया, मैं सब कुछ छोड़ लाया. जय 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 राम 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 जय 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 राम जय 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 राम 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 जय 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 राम.
मग मी विचार केला, म्हटलं करायचं तर असं, मग सर्वाले घेता आलं पाहिजे याच्यात. मग असं साधन निवडलं आणि ते साधन मात्र जमलं. म्हणजे असं सगळ्या गावासाठी मग अशा पद्धतीनं, तर याच्यापेक्षाही चांगलं जमल. आमची सुरुवात आहे जमतेम, जमतेम सुरुवात आहे. सगळेजण जर असे रंगात असले ना, पूर्ण जण पाहिजे, असे आळस बिळस नाही आला पाहिजे कोणाला, मी नाही म्हणत ना, मी नाही करत नाही, तसं नाही. सर्वे तरबेज असले पाहिजे, नाही तर धोका होते. हो, आपले आपलाच धोका करते बरं. कयो नेत्याले आपल्याच लोकांना मारलं, कयो संतायले आपल्याच लोकांना मारलं, कसं होते? म्हणून हे नाही झालं पाहिजे या काळात. चांगलं झालं पाहिजे, चांगलं हो, चांगले विचार तुम्ही घ्या, हेच बाजू आम्ही घेऊन चालतो आहे. वडवलं आणि चला रे म्हणे आता शिदोऱ्या खोला, वेळ झाला. शिदोऱ्या खोलल्या, आणल्या आणि साईड साईडनं बसले पोरं, कारण ते गरीब होते. कोणी त्या झुडपात, कोणी त्या झुडपात, कोणी त्या झुडपात. देव म्हणे, अरे म्हणे आपण खेळलो एकत्र, खोड्या केल्या एकत्र, जे मनाचं ते एकत्र केलं, पण मात्र आता जेवण मात्र तुम्ही अलग अलग करत, हे माझ्या मनाला पटत नाही म्हणे. थांबजा दादा, थांबा, वाजवू नका. हे काही माझ्या मनाले पटत, इको कमी कर थोडं, हे काही माझ्या मनाले पटत नाही. तर मग म्हणे काय, म्हणे सगळेजण मिळून जेवू, एवढ्या वेळेपर्यंत आपण एकत्र राहिलो ना, आता जेवण अलग का रे? देवा आमची वाली शिदोरी लय गरीब आहे, आमच्यापाशी मिरची आहे ना तिखट आहे, कायच्यात मीठच आहे, कायच्यात डाळभाजी आहे, कायच्यात कांद्याचा ठेचाच आहे रे म्हणे, कायच्यात आहे ना वाळलीच भाकर आहे, शिळी आहे शिळी, कालची होतीच नाही रे म्हणे. अरे म्या तुला भाकर विचारली का? माझ्यासोबत जेवायला एवढं तुम्हाला लाज वाटते का रे म्हणे? नाही रे देवा, तुझ्या संग जेवायला नाही, आम्हालाच लाज वाटते आमची शिदोरी पाहून. मूर्ख आहे म्हणे तुम्ही, मी तसा आहे का रे म्हणे, मला ओळखू नाही शकले का रे तुम्ही? नाही देवा, कसं असते म्हणे, मोठा माणूस मोठा माणूस राहते, गरीब माणूस गरीब माणूस राहते म्हणे, त्याच्या पंक्तीला आपण बसू नाही शकत म्हणे, आपल्याला आपल्या विचारानं राहिलं पाहिजे बाबा म्हणे. नाही नाही, ते विचार सोडून द्या म्हणे आजपासून, मी तुमचा आहे, तुम्ही माया आहे, बिलकुल हे मनात आणा ना म्हणे, तर मी कधीच तुम्हाला भेटणार नाही, मी चाललो म्हणे घराकडे. नाही रे कृष्णा, नाही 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 नाही, तसं नाही, आता आम्ही कधीच तसं म्हणणार नाही, तू जसं म्हणशील तसं. पा कसं असते, वाटते गरीबाले की मोठ्या माणसाच्या पंक्तीत कसं बसावं, पण तसं नसते. तो जर सांभाळून घेणारा माणूस असेल तर तुमचंही बराबर होते.
लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा. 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 लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा. लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा.
चला, संग जर प्रेम जोडलं तो आपल्या करणार करणार का? तो कधी वाईट करत नाही, राहते. म्हणून ते बंद करून द्या, सरळ मनानं चाला. कोणाची तुम्हाला गरज तर तुमचा परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. तुमचे हातपाय जोपर्यंत सही सलामत आहे, तुमच्या शरीरात जोपर्यंत ताकद आहे, बिमार नाही तुम्ही, तोपर्यंत कमवून टाका. ज्या दिवशी तुम्ही थकले ते मग ghode maharaj बी राहो तो कोणी विचारायला येणार? किंमत कुठपर्यंत आहे तुमची सर्वांची? जोपर्यंत तुमची चालती आहे तोपर्यंत किंमत आहे. ज्या दिवशी चालती खतम झाली, किंमत खतम झाली. गोपाल कृष्ण भगवान की जय, बुद्ध भगवान की जय, येशू भगवान की, मोहम्मद पैगंबर की जय, अण्णा भाऊ साठे की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, गाडगे बाबा की, तुकडोजी महाराज की, सावता महाराज की, क्रांतीवीर बिरसा मुंडा की, तुमच्या सर्व संतांची, तुमच्या सर्व देवांची बोलो भारत माता की
जय. जय. जय.
त्याला काही नाही, तो सर्वांसोबत आहे. शिदोऱ्या सोडल्या, एकत्र केल्या, असा सुंदर काला झाला. तुम्ही कवळी पाहिली घरची कवळी? ते कवळ्या करता तुम्ही, पात्या बनवता, पात्या सात का काहीतरी त्यात मग ठेवता. आमच्या घरी आठ भाऊ आहे आम्ही, आठ भावाच्या घरच्या मग सुना काही, मग एवढ्या घरच्या पात्या येते त्या सात सात, तर किती होऊन जाते ते, लय लाडू होते मग त्याचे. मग त्यात कढी टाकाव, त्यात वांग्याची भाजी टाकाव, जे काही असन डाळ भाजी राहते, कोणाची ते वरण राहते, कोणाची गोड राहते, कोणाची ती साखर, कोणाची काही काय काय भजे पोळी भात एकत्र केली का तो लाडू एवढा चांगला वाटते की संध्याकाळी जेवावंच नाही, दोन चार खाल्ले म्हणजे जमलं. काय कमाल आहे ते, असं असते. तर तशासारखंच ते जसं ते मिळवलं देवानं ते सगळे काला एवढा गोड झाला, तर ते म्हणे कृष्णा आमचं वाला एवढं गोड नव्हतं म्हणे. काय म्हणते, आमची शिदुरी एवढी गोड नव्हती, मायाच्यात मिरचाच होता म्हणे.
ते म्हणे तुझ्या ह्याच्यात रे, माझ्या ह्याच्यात कांदाच होता म्हणे. ते म्हणे तुझ्या ह्याच्यात रे, माझ्या ह्याच्यात फक्त तिखटच होतं म्हणे. हो, तुझ्या ह्याच्यात वारली भाकर होती म्हणे. अरे देवा, हे एकत्र आल्यावर एवढं गोड झालं आम्हाला समजत नाही म्हणे. अरे आपण एकत्र आलो का नाही म्हणे, आपण एकत्र आल्याच्यानं गोड झालं म्हणे. असं असते का म्हणे? हो तसंच असते म्हणे. म्याय म्हणलं मग देवाले, मायाई वडगावात सगळे एकत्र आले म्हणून या काला गोड झाला. गोपाल कृष्ण गौ आहे का नाही? म्हणजे एकत्र आल्यामुळे गोड होते, आपल्याला कळलंच नाही. आम्ही आमच्याच तालात आटत राहिलो. मी मोठा आहे, मी लहान आहे, मी मोठा आहे, मी नाही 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 नाही. हे सगळे एकत्र आले, काला गोड होते. पहा बरं, त्या तिथं पोळ्या टाकत आहे ना, तिथे तुम्ही जात नाही मोजू शकत. सर्व जातीचे सर्व धर्माचे मंडळी तिथे त्या भाकर पोळी टाकण्याकरता आहे, स्वयंपाक करण्याकरता आहे, कणिक भिजवण्याकरता आहे. इथे जातीचा प्रश्नच नाही आला, इथे मदतीचा प्रश्न आला. जसं दवाखान्यामध्ये रक्त देताना तिथे जात विचारलं जात नाही, तर वडगावात स्वयंपाक करताना जात विचारलं जात नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. जमला काला शिदुरी म्हणजे चारला मग एकामेकाले, असा गोड झाला रे देवा म्हणे. म्हणे आता सोडान का दोस्ती? नाही. तर वडगाववाले मंडळी दोस्ती सोडान का? जोरात आवाज आला पाहिजे. दोस्ती सोडान का? दोस्ती सोडान का?
नाही.
नाही, दोस्ती नाही सोडायची. काही नाही पाहिजे तुमच्याकडून आम्हाला, काही पाहिजे नाही. उलट आम्ही तुमच्या गावात आल्यावर आम्हाला कचरा सांगत जा इकडे आहे म्हणून, आम्ही पेटून देऊ. फक्त तुम्ही आम्हाला आदेश करा, महाराज त्या नाल्यात का नाही लय कचरा पडला आहे, तो पेटून द्यान का थोडासा. हो हो बक्क मी येतो एक गाडी घेऊन आणि पेटून देतो. जमलं का? काय कामच तर पाहिजे जी आम्हाला. तुम्ही फक्त सांगा तर खरे, आम्ही पेटून देतो. मग तुम्ही म्हणाल काही दिवसांना, नाही महाराज तुम्ही कचरा नाही पेटवायचा, आता आम्हीच पेटवत जाईन. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
मग तो कचरा बाहेरचा आहे, मग अंदरचा पेटून टाका. आता बाहेरचा पेटवणं सोपी आहे, अंदरचा पेटवणं लय कठीण आहे. याच्यातला जो कचरा आहे तो काढून टाकायचा, शुद्ध सात्विक काला आनंद घ्यायचा. बढिया. चला गोपाल कृष्ण भगवान की जय. गाई आणला, शिदोऱ्या सोडल्या, खाल्ल्या, सगळं झालं आणि चला म्हणे आता आता आपल्या आपल्या घराकडे आपण निघून जाऊ. आता लई वन वन झाली तर आपल्यालाही भूक लागली, आपणही फिरलो चाललो आल्या, शोभा वाढवली कार्यक्रमाची. सगळ्या दिंडीवाल्यांनी टाळ्या वाजवून द्या. सगळ्यांनी ऐकून घेतलं, गावकऱ्यांनी ऐकून घेतलं. तिकडे बाजारवाले मंडळी आले, त्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांनी इचू आणला असन, गाडी आणली असन, एक नातू म्हणे आजी मला इचू दे ना, इचू इचू दे ना, इचू.
तर ते गेली आजी पोराले नाताले घेऊन. म्हणे तुमच्यापाशी इचू आहे का? हो इचू आहे. कोणता आहे म्हणे? म्हणे इचू आहे. कोणता आहे? म्हणे त्या डब्बीत तर लहान दिसते आणि या डब्बीत मोठा दिसते. याची किंमत किती आहे? दहा रुपये. त्याची दहाच रुपये. असं काहून आहे म्हणे? तो तर मोठा आहे. तसं नाही म्हणे, त्याची ठणक सारखी आहे म्हणून किंमत सारखी आहे म्हणे. लाईन्याचं ना मोठ्याचं काही नाही आहे. संत लहान असो, माणूस लहान असो का मोठा असो, विचार ज्याचे चांगले असेल तो माणूस आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.